नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, यावर्षी 2024मध्ये होळी ही 24 मार्च रोजी आली आहे आणि यावर्षी चंद्रग्रहण देखील आले आहे. होळीच्या दिवशी चंद्रग्रहणाची सावली आहे, त्यामुळे आपण होळी कधी साजरी करायची, होळीचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, कोणत्या वेळेमध्ये आपण होळी प्रज्वलित करायची याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचप्रमाणे आपल्याला होळीमध्ये ही एक वस्तू टाकायची आहे आणि या दिवशी आपल्याला चुकूनही या 3 भाज्यांचं सेवन करायचं नाहीये. बघा, होळीच्या दिवशी जर का तुम्ही या गोष्टी केल्या तर तुमचा भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी 2024मध्ये होळी 24 मार्च रोजी तर 25 मार्च रोजी धुलिवंदन साजरे होणार आहे. दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या रात्री holika dahan केले जाते, तर दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरे केले जाते. यावेळी वर्षातील पहिले चंद्रग्रहण होळी उत्सवात होणार आहे. ग्रहण ही खगोलीय घटना असली तरी धार्मिक दृष्टिकोनातून ते शुभ मानले जात नाही. ग्रहण काळात अनेक प्रकारची नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. त्यानुसार यावर्षी होळी आपण कधी साजरी करायची, त्याचप्रमाणे त्याचा शुभ मुहूर्त काय असणार आहे याविषयीची माहिती पाहूया. पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला म्हणजेच 25 मार्च 2024 रोजी चंद्रग्रहण होईल. हे चंद्रग्रहण सकाळी 10:23 सुरू होईल आणि दुपारी 3:02 असेल. हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नसल्यामुळे आपल्याकडे त्याचा सूतक काळही वैध ठरणार आहे. त्यामुळे चंद्रग्रहणाचा होळीवर कोणताही परिणाम होणार नाही. पौर्णिमा तिथी ही 24 मार्च रोजी सकाळी 9:54 सुरू होईल, तर 25 मार्च रोजी दुपारी 12:29 संपेल. या स्थितीत 24 मार्च रोजी holika dahan हे प्रदोष काळात म्हणजे सायंकाळी केले जाईल. प्रदोष काळामध्ये होलिका दहनाचा शुभ मुहूर्त हा रात्री 11:13 ते 12:27 असणार आहे. या शुभ वेळेत आपण holika dahan केले पाहिजे. याचप्रमाणे चंद्रग्रहण हे भारतात दिसणार नसल्यामुळे याचे नियम आपल्याला काहीही पाळायची गरज नाही. बघा, आता या दिवशी होलिका दहनाच्या दिवशी आपल्याला चुकूनही कोणत्या भाज्या खायच्या नाही. तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मांसाहार. या दिवशी आपल्याला मांसाहार चुकूनही करायचा नाही. नॉनव्हेजचे पदार्थ तुम्ही घरात करायचे नाही, त्याचप्रमाणे बाहेरून देखील खाऊन यायचे नाहीये. त्याचप्रमाणे मद्यपान देखील तुम्हाला या दिवशी करायचं नाहीये. दुसरी भाजी म्हणजे दुधी भोपळा. या दिवशी तुम्हाला दुधी भोपळा चुकूनही कापायचा नाही किंवा याची भाजी तुम्हाला या दिवशी करायची नाहीये.
तिसरी भाजी म्हणजे लाल डांगर. बघा, काही ठिकाणी याला लाल भोपळा म्हणतात, काही ठिकाणी डांगर म्हणतात. डांगर देखील आपल्याला या दिवशी कापायचं नाही आणि याची भाजी देखील आपल्याला करून खायची नाही आहे. आता यानंतर बघा, ज्या टायमाला तुम्ही होळीची पूजा करणार आहात त्यावेळेस तुम्हाला होळीमध्ये आपल्याला ऊस हा लावायचा असतो. बघा, एरंड्याची काडी त्याचप्रमाणे ऊस लावायचा असतो आणि हा जो ऊस आपण लावतो तो कधीही सुकलेला नसावा. त्याच्या वरचा जो पाला, त्याच्या वरच्या शेंड्या ज्या असतात त्या हिरव्या असाव्यात. हिरव्या शेंड्या असलेला ऊस आपल्याला होळीला हा लावायचा आहे. त्यानंतर दुसरी वस्तू म्हणजे आपण होळीमध्ये बघा, होळी प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला होळीमध्ये चुकूनही भरलेला नारळ किंवा ज्या नारळात पाणी असेल असा नारळ टाकायचा नाही. बघा, काही वेळेला हा नारळ फुटतो आणि यामुळे आपल्याला जखमा होऊ शकतात. तर बघा, सुकलेला नारळ तुम्हाला होळीमध्ये टाकायचा असतो किंवा मग तुम्ही खोबऱ्याची वाटी, सुकी खोबऱ्याची वाटी घ्या, ती तुमची पूजा झाल्यानंतर या होळीमध्ये टाका आणि ती थोडीशी जळाल्यानंतर ती तुम्हाला काढून घ्यायची आहे. याचा प्रसाद तुम्हाला होळीला ठेवायचा आणि तुमच्या घरातील सर्वांनी हा प्रसाद तुम्हाला खायचा आहे. बघा, होळीत टाकलेल्या खोबऱ्याच्या प्रसादामुळे, प्रसाद खाल्ल्यामुळे आपल्याला नावालाही आजार पण राहत नाही, आपले सर्व रोग नष्ट होतात, आपले आजार नष्ट होतात, आपली नकारात्मक ऊर्जा यामुळे नष्ट होते. त्यामुळे होळीच्या दिवशी तुम्ही आवर्जून सुक्या खोबऱ्याचा तुकडा किंवा सुकी खोबऱ्याची वाटी तुमची पूजा झाल्यावर तुम्हाला होळीमध्ये टाकायची आहे. ती थोडीशी जळाल्यानंतर तुम्हाला ती काढून घ्यायची आणि त्याचा प्रसाद तुम्ही सर्वांना तुमच्या घरात वाटून खायचा आहे. बघा, यामुळे आपल्या घरात आपल्या घराची प्रगती होते, आपली नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते. त्यानंतर बघा, आपल्याला पूजा करताना किंवा पूजा झाल्यावर किंवा दिवसभरात तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. एक म्हणजे ओम होलिकाय नमः, ओम होलिकाय नमः. दुसरा मंत्र म्हणजे श्री प्रल्हादाय नमः, ओम प्रल्हादाय नमः. आणि तिसरा मंत्र म्हणजे बघा, या दिवशी ओम नृसिंहाय नमः किंवा श्री नृसिंहाय नमः किंवा ओम नृसिंहाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. जर का तुम्हाला सूतक असेल, पिरियड्स असतील तर तुम्हाला ही पूजा करता येणार नाही. अशा वेळी तुम्ही फक्त या मंत्राचं नामस्मरण हे मनातल्या मनात करू शकता. होळी हा सण वाईटावर सत्याचा विजय म्हणून साजरा केला जातो. आपण देखील सर्वांनी होळी ही 24 मार्च रोजी सायंकाळी प्रदोष काळामध्ये ही साजरी करायची आहे. बघा, होळी ही नेहमी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये केली जाते. त्याचप्रमाणे त्याचा जो शुभ मुहूर्त आहे, शक्य झाल्यास या शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही होळीच्या पूजनाची तयारी करा किंवा होळीचं पूजन तुम्ही या मुहूर्तामध्ये करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
त्याचप्रमाणे तुम्हाला होळीमध्ये बघा, होळीमध्ये काही प्रभावी उपाय करायचे आहेत. या उपायांचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. यानंतर तुम्हाला मूठभर तांदूळ घ्यायचे आहे. बघा, तांदूळ कुठले पण घ्या, परंतु हे तांदूळ अखंड असावेत. हे तांदूळ तुम्हाला तुमच्या मुठेमध्ये गच्च धरून ठेवायचे आहे आणि तुमच्या ज्याही काही अडचणी असतील, इच्छा असतील त्या तुम्हाला बोलायच्या आहे आणि त्या इच्छा तुमच्या पूर्ण झाल्या आहेत, पूर्ण होत आहे असं तुम्हाला बोलत बोलत तुम्हाला होळीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि तुम्हाला हे तांदूळ तुम्हाला ह्या होळीमध्ये टाकायचे आहे. तर हा देखील एक प्रभावी उपाय आहे. यामुळे तुमच्या सर्व इडा पीडा नष्ट होतील, तुमच्या घरातली नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा, वाईट बाधा या देखील नष्ट होतील. तर हा उपाय देखील तुम्ही होळीच्या दिवशी आवर्जून करा. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.